नमस्कार. आपल्या कथेतील शेवटचं आणि तेजस्वी पात्र सातवे चिरंजीव आज आपण पाहणार आहोत. वीर बजरंगबली हनुमान, ज्यांच्या शौर्याने लंका थरथरली, ज्यांच्या भक्तीने रामायण उजळलं. सीतामातेकडून त्यांना अमरत्वाचं वरदान मिळालं. सात चिरंजीवीतील शेवटचे पण शक्ती, भक्ती आणि निष्ठेने सर्वात महान असे पवनपुत्र हनुमान यांच्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. जगाच्या प्रत्येक कोपऱ्यात जिथे रामकथा ऐकू येते तिथे सर्वात आधी पाऊल ठेवणारे ते एकच, प्रभू श्रीरामांचे पराक्रमी भक्त वीर बजरंगबली हनुमान. हनुमान रामायणातील सर्वात महान योद्धा होते. लंका खूप दूर असल्यामुळे त्या प्रवासाचा निर्णय अत्यंत कठीण होता, पण हनुमानजी उडू शकत असल्याने त्यांनी हा लांब प्रवास सहज पार केला. रावणाच्या महालातील अशोक वाटिकेत पोहोचून त्यांनी सीतामय्याला प्रभू श्रीरामांची अंगठी देऊन त्यांना ओळख करून दिली. असंही म्हटलं जातं, ज्या ठिकाणी रामकथा होते तिथे सर्वप्रथम हनुमानजी उपस्थित असतात, अशी मान्यता आहे. जेव्हा सीतामाता अशोक वाटिकेत हनुमानजींना भेटल्या तेव्हा त्यांच्या श्रद्धेने प्रसन्न होऊन त्यांनी हनुमानजींना अमृतत्व म्हणजेच अमरत्वाचं वरदान दिलं. हनुमान चालिसा यामध्ये याचा स्पष्ट उल्लेख आहे. अष्टसिद्धी नवनिधी के दाता, असबर दीन जानकी माता या ओळीत सीतामातेकडून मिळालेल्या वरदानाचा उल्लेख आहे. यासोबतच बजरंगबली यांना भगवान भोलेनाथ, सूर्यदेव आणि साक्षात यमराज यांनीही अमरत्वाचं वरदान दिलं आहे. भगवान शिवांनी हनुमानजींना वरदान दिलं की कुठल्याही शस्त्राने त्यांचा वध होऊ शकणार नाही, तर यमराजांनी त्यांना वरदान दिलं आहे की मृत्यू त्यांच्यापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाही. सूर्यदेवांनी हनुमानजींना स्वतः तेजाचा अंश दिला आहे. महाभारतात हनुमानजी अर्जुनाच्या रथावर ध्वज स्वरूपात विराजमान होते आणि त्यांनी 18 दिवसाच्या युद्धात अर्जुनाचे रक्षण केले आहे. रामायणाच्या समाप्तीनंतर जेव्हा इतर पात्रांनी मोक्ष प्राप्त केला तेव्हा हनुमानजींनी देवतांना विनंती केली, जोपर्यंत रामनामाचा उच्चार होत राहील तोपर्यंत ते पृथ्वीवर वास करतील. अशी मान्यता आहे की ते आजही पृथ्वी लोकात आहे.
रावणाच्या वधानंतर लोकांनी त्याची निष्ठा विचारली तेव्हा त्यांनी स्वतः छाती फाडून राम सीतेचा वास दाखवला. या श्रद्धेने प्रसन्न होऊन प्रभू श्रीरामांनी त्यांना अमरत्व दिल्याचं मानलं जातं. शास्त्रानुसार आणि लोकमतानुसार हनुमानजीचे अस्तित्व आजही पृथ्वीवर आहे, कारण ते चिरंजीवी आहेत, अमर आहे, अनश्वर आहेत. गंधमादन पर्वत त्यांचा दिव्य निवास. पुराणांमध्ये लिहिलं आहे की कलियुगात हनुमानजी उत्तर दिशेला गंधमादन पर्वतावर वास करतील. हा पर्वत कैलासाच्या उत्तरेस आहे, जिथे दिव्य शांतता, तपस्या आणि देवतांचं सूक्ष्म अस्तित्व जाणवतं. असं म्हणतात की त्या पर्वतावर कधीकधी भक्तांना दूरवरून वज्रासारखा तेजस्वी प्रकाश दिसतो. तो प्रकाश हनुमानजीच्या तपस्येचा आहे असं लोक मानतात. भारतात अनेक लोककथांमध्ये असं सांगितलं जातं की जिथे जिथे रामकथा होते तिथे तिथे सर्वात आधी बजरंगबली हनुमान तेथे उपस्थित असतात आणि त्यांचा आशीर्वाद हा सर्वत्र भक्तांवरती असतो. अशा प्रकारे पवनपुत्र हनुमान हे सातवे चिरंजीवी आहेत. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूया नवीन अशा कथेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.